विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील तेलगावमध्ये आहोत. या ठिकाणी विधानसभेची रणधुमाळी चालू आहे. त्या अनुषंगाने आपण काही मतदार बांधव आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगू शकाल आणि कोण निवडून येईल?
माझ्या अंदाजानं आडसकर साहेबांचे वारं चांगल्या प्रकारे फिरायला लागले या आणि आडसकर साहेब नवीन चेहरा आहे. त्यांच्या वडिलांना कसं कार्य केलं हे काही आपल्याला माहीत नाही, पण त्यांच्या मागल्या 4-5 वर्षामध्ये बऱ्यापैकी समाजाला, सगळ्या लोकांनी धारूर तालुक्या, माजलगाव तालुक्यामध्ये चांगलं प्रकारे सहकार्य मिळालेले आणि ते बरे राहतील. आणि प्रकाशदादा जे आहेत ते जे लोकसभे संसदमध्ये लालू प्रसाद यादवनं जे अटल बिहारी वाजपेयींना जे सांगितलेलं होतं ते माझ्या अंदाजे तेच उदाहरण त्यांच्यासाठी बरं राहील. झालं आपलं माजलगाव तालुक्यामध्ये जे आहे ते साखर कारखाने 2 चालू झालेत आपल्या भागामध्ये. 2 साखर कारखान्यांनी चालू केलेत, पण त्यांनी अजून काही भाव डिक्लेअर केलेला नाही. म्हणून कारखान्याने भाव डिक्लेअर करणं हे गरजेचं असतं. आम्ही ऊसाला पाणी देतो, ऊस लावितो, त्याला खत पाणी असते आणि डायरेक्टच येऊन चोरावणी नेणं ह्या काही गोष्टी बरोबर नसतात. पण त्या दोन्ही कारखान्याने का एका कारखान्यानं बॉयलर पेटविला, टायर वाटप चालू केले किंवा छत्रपती कारखान्याचं गाळप सुरू आहे, पण त्यांच्या काही वाच्यातून अजून आलं नाही की आम्ही शेतकऱ्याला इतकं देतो म्हणून. आणि हे जे आपले हां हां
बरं, मला एक सांगा, आमदार प्रकाश सोळंके जे त्यांनी काय कामं केले?
त्यांनी कामं काही केले, बऱ्यापैकी केले, काही कामं केले नाही असं नाही, थोडे बहुत केले कामं. पण एकच आहे की आता तरुण पोरायला बी एक नवा चेहरा हवा आहे आणि नवा चेहरा हवा आणि त्यांच्यामध्ये काय बदल होतो. आता माझं बचपनापासूनचा तोच आमदार आहे रेग्युलरमध्ये, मग नव्या आमदारामध्ये काय उत्साह आहे की तो तरुण पोराला काय देऊ शकतो हे बी बघणं काळाची गरज असते. म्हणून त्याच्यामध्ये एक थोडासा बदल हवा. हा मान्य बाबा, त्याच्या जे जैसे भयाचा असते तर थोडासा बदल वेगळा घडला असता, पण तेच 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 रिपीट रिपीट का तरी आडू टाईप आल्यासारखा एखाद्या वेळेस आमदार ह्यो तरी काय. फक्त एकच आहे की आमदार ह्यो रुगीट नसावा, कारण एक वेळेस आम्ही बदल केला किंवा तो काम काय देतो तर म्हणे त्याचं दुखत आहे, त्याचं कंटिन्युअर दुखतंय, मग ते त्याला काम करायचं म्हणून विचारलं एखाद्या पुढारी, हां ते मरायला लागले आणि त्याला काय विचारता तुम्ही. अशा काही जी काही गोष्टी येतात ते तसा नसावा, समृद्ध असावा आणि तो शरीरानं संपन्न असावा, असा आमदार असावा म्हणून मतदान.
माजलगाव मतदारसंघामध्ये काय म्हणजे नवीन काय कामं होण्याची गरज आहे आणि काय आवश्यकता आहे?
माजलगाव मतदारसंघामध्ये बघा, आता सध्याच्याला आपला भाग बी काही एवढा मागासलेला नाही. ऊसाच्या बाबतीत बी आपण बऱ्यापैकी माजलगाव तालुक्यातले मागच्या 3 वर्षाच्या सर्वेनुसार बारामतीपेक्षा आपण 22,000 टन ऊस त्यांच्यापेक्षा आपण जास्त काढला होता. म्हणून आपल्याला ह्या तरुण मुलायली कृषीकडं वळवून कृषी विकसित करण्यासाठी तरुण मुलाली नोकरीच्या मार्गाला न घालता त्यांच्यामध्ये समृद्धता, आपल्या जुने वडील प्रजेची जी मालमत्ता आहे तिला चांगलं सक्षम घडवून तिला योग्य रीतीचा भाव कसा मिळवून देऊन त्याच्यामधून काही फायदा आणि त्याला कसे जोडधंदे मिळवून देता येतील ह्या दृष्टिकोनानं अशा हिशोबानं काम होणं गरजेचं आहे.
इकडं दुसरे आहेत, कोण निवडून येईल?
निवडून येण्याचं काय सांगू शकत नाही, पण सध्याला आडसकरचा हवा आहे सध्याला.
आडसकरचेच का म्हणजे?
त्यानं कामं तशी केलीत ना समाजासाठी, याच्यासाठी हे केली.
या ठिकाणी माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक उमेदवार जवळपास भरपूर उभे आहेत. त्याच्यापैकी आता नेमकं कोण आमदार होईल असं वाटतंय?
आडसकर साहेब एक नंबरला हवा सध्या.
मला सांगा, दुसरं आता जे समजा आमदारानं काय विजन घेऊन कोणी कोणी असं कोणी आमदारांनी हे दिलंय का विजन काय का आपण मतदारसंघासाठी हे करू म्हणून?
तसं मला एक दोन मुलाखती मी बघितल्या तर आडसकर साहेबांनी सांगितलं की बाबा मी मराठा आरक्षणासाठी पळालो, धनगर आरक्षणासाठी पळालो किंवा सगळ्या समाजासाठी सहकार्य केलं आहे मी. आणि अजून सध्या इथून पुढं सगळ्या समाजासाठी. आणि एक विशेषता आहे याच्यामध्ये, आडसकर साहेबाला आमदारकी देणं म्हणजे एक मंत्रिपद देण्यासमान आहे, कारण तो अपक्ष माणूस आहे. माजलगाव मतदारसंघाला आपल्याला एकदाच मंत्रिपद मिळालेलं आहे, त्याच्यानंतर तर नाही मिळालेलं मला कळतंय तसं, तर त्याच्या मागचं काही मला माहीत नाही. पण एक मंत्री हे जर अपक्ष राहिलं आणि जिकडं कमी पडेल तिकडं आता आमदार तर इकडून तिकडं पळायला तर हे तर बगर झेंड्याचाच आहे, निस्ता दांडाचा आहे. अपक्ष म्हणजे बगर झेंड्याचाच माणूस आहे. आणि तो जो आमदार जर झाला आणि वरी जर त्याला जर आमदाराला मंत्र्याची ऑफर मिळू शकते आणि तो एखाद्या वेळेस मंत्री होऊ शकतो. आणि ते जर झाला मंत्री तर योगायोगानं माजलगाव मतदारसंघाचा विकास झपाट्यानं होईल.
खरोखर आत्ताच हे राजेंद्र तिडके यांनी सांगितलेलं आहे की जर समजा रमेशराव आडसकर हे जर आमदार झाले तर त्यांना मंत्रिपदही मिळू शकतं, अशी त्यांनी भावना व्यक्त केलेली आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, तेलगाव.
विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव या ठिकाणी आहोत. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिंदे गट व भाजप या महायुतीचे उमेदवार आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या प्रचारार्थ आज आपण या ठिकाणी आलो. या ठिकाणी अनेक बांधवांनी, अनेक मतदार बांधवांनी, अनेक नेत्यांना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. त्या प्रसंगी आपल्यासोबत विलास शिंदे आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल, तुम्ही आज प्रवेश केला आहे? जवळ गेलो.
खूप आनंद होतोय. माझे मित्र आहेत, सहकारी आहेत. राष्ट्रवादी जवळपास फुले शाहू आंबेडकरांच्या जवळपास 20-22 वर्ष झाले मी काम करतोय आणि आज दादांनी आदेश दिला. शुभम असेल माझ्यासोबत असेल, माझ्या गावकरी असतील, भरपूर असेल, 50-60 कार्यकर्ते आले होते. सर्वांची रात्री मी बैठक घेतली, सर्वांना विचारलं, सर्वांना विचारात घेऊन मी एक निर्णय म्हणून, ठाम निर्णय म्हणून आदरणीय दादाचे हात बळकट करण्यासाठी मी या प्रवेश केलेला आहे.
तुम्ही अगोदर कुठल्या पक्षाचं काम करत होता?
आणि प्रथम आदरणीय बाबुराव कुंभरे साहेब यांच्या मराठवाडा बहुजन विकास मोर्चाच्या मराठवाडा अध्यक्ष पदाची जवळपास 4-5 वर्ष झालं काम केलेलं आहे. तालुका अध्यक्ष म्हणून किंवा फुले शाहू आंबेडकर चळवळीत भारिप असेल, या सगळ्या गोष्टी म्हणजे दलित पॅन्थरच्या नंतरचा जो का रिपाईचा वगैरे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये 2, 4, 4, 5 वर्ष काम करत आलो आहे. आजपर्यंत इथपर्यंत येऊन इथं थांबलो आहे. हा माझा शेवटचा मुक्काम असेल, एवढे आश्वासन देतो.
तुम्ही या ठिकाणी प्रवेश केलेला आहे, हे काही कुठल्या अटी किंवा कशाबद्दल नेमकं?
नाही, नाही, आट वगैरे काही नाही. बिनशर्त पाठिंबा असं म्हणजे प्रवेश केलेला आहे मी. दादांनी मला फक्त सांगितलं, तुम्हाला काय असं काय असेल तर सांगा. नाही म्हणलं दादा, मी स्वखुशीनं आणि बिनशर्त असं मी प्रवेश करत आहे.
या अगोदर आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या कामावर तुम्ही खुश आहात?
नक्कीच म्हणता येईल, कारण दादांनी माजलगाव मतदारसंघामध्ये जवळपास 20-25 वर्षापासून खूप काही विकास गंगा आणलेली आहे. आज सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन आहेत आणि प्रत्येक इथला माजलगाव मतदारसंघातला कार्यकर्ता हा प्रकाश दादा साहेबांनी घडवलेला आहे.
तर या आता पुढील जी काळामध्ये आमदार म्हणून दादाकडून काय अपेक्षा करत?
100% दादा अपेक्षा दादाकडून काहीच नाही. दादा खूप काही काम करत आहेत. इथून पुढे विकास गंगा आपल्या माजलगाव मतदारसंघात येईल एवढीच अपेक्षा आपण भावी आमदार यांच्याकडून करू.
खरोखर आत्ताच विलास शिंदे यांनी सांगितलेलं आहे की चांगल्या प्रकारे आमदार प्रकाशदादांनी या अगोदरही कामं केलेली आहेत, विकास कामे, आणि यापुढेही करतील असा मत व्यक्त केलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, माजलगाव.